वेगळी गोष्ट आहे मतदार यादीत पूर्ण दुरुस्ती पाहिजे झालं पाहिजे कारण मतदार यादी फुगलेली आहे एक वेळा दोन वेळा चार वेळा पाच पाच नाव आहे तो मुद्दा वेगळा आहे पण त्या ठिकाणी जे मत चोरी आहे ईव्हीएम खराब आहे मतदार यादी चुकलेली आहे हे जे आहे ना हे जे त्यांनी नरेटिव्ह करण्याचा प्रयत्न केला चुकीच्या पद्धतीने लोकांना समजा तयार केला व एकाही भाषणामध्ये राहुल गांधीच्या एकाही भाषणामध्ये बिहारचा विकास मांडला गेला नाही राहुल गांधीच्या किंवा त्यांच्या महाविकास आघाडीकडे महागठबंधन कडे कुठलाही डेव्हलपमेंटचा अजेंडा नव्हता मोदीजींनी विकसित बिहारचा मुद्दा मांडला नितीश कुमारजीने विकसित बिहार म्हटलं पण राहुल गांधींनी त्यांच्या कुठल्याही भाषणामध्ये कुठल्याही दौऱ्यामध्ये विकसित बिहार कसं राहील यावर कुठली चर्चा केली नाही त्यामुळे जनतेने त्यांना त्याचा परिणाम महाराष्ट्र असंही आगामी काळात गुजरातच्या निवडणुका उत्तर प्रदेशच्या निवडणुका लागलेल्या आहेत त्याच्यावरही परिणाम होईल असं दिसतं एकूणच एकंदरीत देशामध्ये परिणाम आहे कारण हा काही हवेचा वातावरण नाही आहे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि अलायन्सवर जनतेचा विश्वास आहे महाराष्ट्र सुद्धा एक्कावन्न टक्केच्या वर मत घेऊन आम्ही या ठिकाणी निवडणुका जिंकू आमची महायुती दोन किती बहुमत घेऊन महाराष्ट्रात आमच्या महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती जिंकेल मला शंभर टक्के या ठिकाणी विश्वास आहे कारण महाराष्ट्राची जनता सुद्धा डबल इंजिन सरकारवर विश्वास ठेवत आहे देवेंद्रजीच्या नेतृत्वावर मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत आहे आणि आम त्यामुळे महाराष्ट्र हा क्रमांक एक विकसित महाराष्ट्र करण्याचा संकल्प देवेंद्र फडणवीस यांनी केला त्या संकल्पाला बिहारची जनता आपली महाराष्ट्राची जनता साधे मध्ये आता भाजपच्या समर्थनने नितीश कुमार मुख्यमंत्री त्यामुळे केंद्र सरकार मजबूत होईल या नि, निकाला केंद्र सरकार अधिक मजबूत आहे एनडीए आमचा मजबूत आहे आमचा एनडीए मजबूत होईल शेवटी एनडीए या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी मजबूत करण्याचा प्रयत्न केला आम्हाला एनडीए ने मजबूत करण्याचा प्रयत्न केला त्यामुळे आम्ही देशामध्ये एनडीए मध्ये जातो आहे तर या निकालावरनं अजून एनडीए ची ताकद वाढलेली आहे एनडीएचं गठबंधन अधिक घट्ट झालेलं आहे आणि हे गठबंधन संपूर्ण देशभर पुढच्या काळामध्ये दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत या देशामध्ये दे। या ठिकाणी हे केंद्रात आणि राहील काँग्रेसकडनं सुरू झालेली आहे की पुन्हा एकदा कडे आता उरले सुरले कार्यकर्ते पार्टीत राहावे आता आपली पार्टी किमान किंचित किंचित चालली आहोत ती थांबवावी आणि आपला राहुल गांधी जो बाबा आहे त्याचं नेतृत्व जिवंत ठेवायचं आता हा प्रयत्न केविल प्रयत्न करतील कारण बाबा जो आहे आता राहुल बाबा राहुल बाबाला गेले विदेशात निघून निकालाचा पहिला कल विदेशात निघून गेले बाबा तर राहुल बाबाचं नेतृत्व टिकवण्याकरता काँग्रेस पार्टीचे नेतृत्व टिकवण्याकरता मला असं वाटतं की पुन्हा एकदा हे आता इव्हीएमचा खेळ खेळतील मग म्हणता ना तिची यांना सांगतील याला हेच धंदे आहे याला विकास विकास काही नाही रस्ता बीच पाणी काही नाही यांना फक्त येत आहे की ईव्हीएम खराब झाला मतदारांची खराब झाली महाराष्ट्रामध्ये आदित्य ठाकरे उद्धव ठाकरे यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता आता निवडणूक ज्यांनी ज्यांनी मतदाना व ज्यांनी ज्यांनी मतदान केलाय एनडीए ला किंवा भाजपा महायुतीला त्या मतदाराच्या मतदारावर त्या ठिकाणी आरोप करता किंवा त्याच्यावर आक्षेप घेतात आहे मतदारांना असं वाटतं की मी तर कमळाला मत दिलाय मी तर धनुष्यमानला मत दिलाय मी तर घडीला मत दिलाय मग आम्ही इमानदारी मतदान केल्यावर आमच्या मतावर घेतलेला आक्षेप हा जनतेला पटत नाहीये जनतेने ते स्वीकारले पाहिजे एक काळ आम्ही असा होता चाळीस चाळीस वर्ष आम्ही विरोधी पक्षात काढले कधी आम्ही आक्षेप घेतला नाही आम्ही ज्या ठिकाणी हरलो त्यातून शिकलो आणि नंतर जिंकलो काँग्रेस पार्टी निवडणुकीच्या पराभवात तर काही शिकत नाही ते आरोप प्रत्यारोपात जाते शेवटी चिंतन केलं पाहिजे निवडणुकीच्या के पराभवाचं एखादा पराभव हा झाला तर निवडणुकीत के चिंतन केलं पाहिजे लोकसभेमध्ये आम्ही निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये ठरलो एकतीस महाविकास आघाडी सतरा बीजेपी आहे आम्ही चिंतन केलं चिंतन करून पुढे गेलो आम्ही विधानसभेत जिंकलो आता आम्ही पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिंकू आणि त्यामुळे मला असं वाटतं की चिंतन केलं पाहिजे काँग्रेस पार्टीने काँग्रेस पार्टी चिंतन करण्याची परिस्थिती नाही त्यांना चिंतन करायचं नाही आहे ठरले का विदेशात पडून जातात पंधरा दिवस विदेशात राहतात पुन्हा येतात पुन्हा वोट चोरी पुन्हा मतदार पुन्हा हे आता एक वर्ष चालणार आहे अभियान मध्ये पण चिंतन होणार नाही काँग्रेस पार्टीचा पराभव का होता चिंतन नाही आहे आम्ही विद्यार्थी विद्यार्थी त्या ठिकाणी हे करतो जर विजय झाला तर कशामुळे झाला आणि पराजय झाला म्हणून कशामुळे झाला हा विशिष्ट भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी आम्ही नियमित त्याचं रेखांकन करत असतो त्यामुळे मला असं वाटतं काँग्रेस पार्टी आता ही प्रवाह चाललेली आहे दोन हजार एकोणतीस मध्ये काँग्रेस पार्टी ही किंचित किंचित झालेली असते दोन प्रश्न तर मुख्यमंत्र्यांनी बिहारमध्ये बारा पक्ष जास्त सभा घेतला होता त्याचा फायदा आहे आणि दुसरं ज्या ज्या भागातून राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांच्या रॅली गेल्या तिथं तिथं त्या दोन्ही पक्षांना मोठं नुकसान झालं तर मी तेच सांगतो की ज्या ज्या ठिकाणी प्रधानमंत्री मोदीजींच्या शेवटी वर सभा झाल्या जे काही प्रधान जातात तेव्हा ते संपूर्ण बिहारच्या जनतेला संबोधित करतात yes. आमचे अमित भाई असतील आमचे राष्ट्रीय नड्डाजी आहेत आमचं केंद्रातले सर्व नेते आहेत आमचे बिहारचे नेते ने तिथे प्रभारी विनोद तावडेजी आमचे देवेंद्रजी त्या ठिकाणी गेले शेवटी यांनी सर्व विकास मांडला विकसित बिहार मांडलं आणि दुसरीकडे नुसत्या त्या ठिकाणी चवळ्या केल्या त्या ठिकाणी नुसतं व्होटचोरी मच्छोरी व्होटोरी मच्छोरी एवढंच मांडलं त्यामुळे शेवटी जनतेला काय पाहिजे असतं मतदान कशाला घेतो आपण विकासाकरता मतदान घेतो विकासाची गोष्ट झाली पाहिजे काय तुम्ही करणार आहे विकसित बिहारचा काय तुमच्याकडे रोड मॅप आहे काहीच रोड मॅप नाही आहे रोड मॅप मांडला अमित भाईनी मॅप भाई मांडला त्या ठिकाणी आमच्या नेत्यांनी मॅप मांडला आणि त्यामुळं मॅप जेव्हा लोकांना देतो आपण विकासाचं विजन देतो तेव्हा जनता पाठीशी उभी राहायचं हेच बिहारमध्ये झाला एक काळ असा होता की बिहारचं नाव बुथ कॅप्चरिंग बॅलेट बॉक्सेस आणि हिंसाचार पण यावेळेस एकही हिंसाचाराची घटना घडलेली नाही देश बदलला आहे देशाच्या जनतेला हे कळला की पासष्ट पासष्ट वर्ष काँग्रेस पार्टीला मतदान करून जात धर्म पंथाच्या आधारावर मतदान झालं जाती जातीमध्ये तणाव निर्माण झाले धर्मामध्ये त्या ठिकाणी ते निर्माण झाली काँग्रेस पार्टीने या देशाला स्पीड करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने विकासाचा अजेंडा दिला विकसित भारताचा अजेंडा दिला बिहारचं देशाचं राजकारण बदललं आहे देश आता विकासाकडे चाललाय त्यामुळं पुढं आता या देशामध्ये विकासाचं राजकारण चालेल या देशामध्ये जाती राजकारण चालणार नाही का पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नावाचा ब्रँडचा चमत्कार दिसून येतोय एकशे साठ वर जवळपास लीड आहे आतापर्यंत एनडीए ला बिहारच्या जनतेचं मी आभार मानतो माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि नितीश कुमार जी यांनी केलेल्या विकसित बिहारच्या संकल्पावर जनतेने टिक्का मोर्तब केला आहे बिहारच्या जनतेने विकासाला मतं दिली आहे बिहारच्या जनतेने विश्वासाला मतं दिली आहे बिहारच्या जनतेने विकसित भारताकरता मतं दिली आहे आणि त्यामुळं एक मोठा अभूतपूर्व विजय उद्या जर आपण पर्सेंटेज ऑफ वोट्स काढले तर बिहारच्या इतिहासामध्ये कधी एवढं बहुमत एनडीए ला मिळालं नाही तेवढं मोठं बहुमत या ठिकाणी मोदीजी आणि नितीश कुमार म्हणता दिसत आहे माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये हा एक मोठा ऐतिहासिक विजय बिहारच्या राजकारणामध्ये आहे मला विश्वास आहे की मोदी नेतृत्व आता हे संपूर्ण विश्वाने जसं स्वीकारलं भारताने प्रत्येक जनतेने स्वीकारलेला आहे एकशे चाळीस कोटी जनतेचा भारत देश मोदीच्या मागे उभा झालाय काँग्रेस असे आहे ज्यांनी प्रचंड आरोप केले राहुल गांधी यांनी काँग्रेस अगदी ही रोजच कमजोर होत चालली आहे काँग्रेस नेतृत्व राहुल गांधी हे आता हजबल झाले आहेत किंवा त्यांच्या नेतृत्वाला देशाच्या जनतेची मान्यता नाही केवळ आपले कार्यकर्ते पक्ष आणि आपलं नेतृत्व टिकवण्याकरता मतदार यादी ईव्हीएम यावर दोष देऊन या ठिकाणी ते कसा तरी आपला वेळ काढूपणा करताय करतायत पण त्यांच्याकडे तर मुद्दे नाही आहे विकासाचे मुद्दे नाही आहे विकासाचा अजेंडा नाही आहे कुठल्याही गोष्टीचा अजेंडा काँग्रेसकडे नाही आहे जात धर्म पंथाचं राजकारण करणे समाजात समाजामध्ये तेळ निर्माण करणे धर्माधर्मामध्ये वाद लावणे हेच काँग्रेसचं राजकारण आहे आणि त्यामुळे काँग्रेसच्या डुमत्या जहाजावर कोणी बसायला तयार नाही बिहारची जनता सुद्धा आता या मतदानातनं स्पष्ट आहे बिहारच्या जनतेने काँग्रेसला जनतेने लाथाडला आहे काँग्रेसला जनतेने माग त्या ठिकाणी बाहेर केलेला आहे आणि पुढच्या काळात तर दोन हजार एकोणतीस मध्ये काँग्रेस ही इतिहासातली सर्वात छोटी पार्टी होईल अशी त्या ठिकाणी परिस्थिती असणार बिहारच यश हे कशामुळे मिळालं जी आघाडी दिसत आहे काय वाटतं तुम्हाला कारण की जसं महाराष्ट्रात महिलांसाठी योजना एनडीए सरकारने दिल्या होत्या मी यापूर्वीच सांगितलं आहे की बिहारची जनता विकासाच्या बाजूनी आहे डबल इंजिन सरकार मोदीचं सरकार नितीश कुमारचं सरकार डबल इंजिन सरकारच देशाचा फायदा करून महारा बिहारचा विकास करू शकत आता जे काही सरकार बनेल इकडे मोदीचं सरकार बिहारचं सरकार म्हणून हे सरकार बिहारच्या जनतेला न्याय देईल आणि बिहारच्या जनतेला विश्वास आहे महाराष्ट्र जनतेला जसा विश्वास आहे की जे आश्वासन जे वचन आम्ही संकल्प पत्रात दिले आहेत आम्ही आमच्या मॅन्युफेस्टो मध्ये दिले आहेत ते आम्ही पूर्ण करतो हे जनतेला पटलाय आहे एकमेव एनडीए असा आहे जो दिलेले वचन पूर्ण करतो आणि म्हणून बिहारच्या जनतेने आम्हाला त्या ठिकाणी बहुमत दिला आहे